नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती सर्व महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षा करत असलेल्या विद्यार्थ्यांचं आणि इतर हा व्हिडिओ बघत असलेल्या सर्व बंधू आणि भगिनींचं मनपूर्वक स्वागत करतो. बघा मित्रांनो, नुकतेच महाराष्ट्र शासनाच्या एका संबंधित म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या संबंधित एक न्यूज आपल्याला पाहायला भेटली. ती न्यूज अशी होती बघा, अनुकंप तत्वावरील एकूण रिक्त पदांची भरती एकूण दहा हजार जवळजवळ दहा हजार रिक्त पदांची भरती या ठिकाणी अनुकंप तत्वावरती केली जाणार आहे. त्याबद्दलचा हा एक सविस्तर रिपोर्ट आणि हा एक सविस्तर व्हिडिओ या ठिकाणी मी आपल्यापर्यंत या अनुकंप तत्वावरील जी काय भरती कशा पद्धतीने होते, अनुकंप तत्वावरील भरती करण्यासाठी जे डॉक्युमेंट लागतात ते डॉक्युमेंट काय काय लागतात, प्रोसेस कशी असते हे समजून सांगण्यासाठी, याबद्दल माहिती देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ या ठिकाणी मी बनवत आहे. बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासनामार्फत ही भरती बरेच दिवसापासून रखडलेली होती. काही विभागामध्ये जशी भरती निघाल तशी चालू होती, पण काही विभागामध्ये भरती होत नव्हती. तर अशा ठिकाणी ही भरती रखडलेली असताना आता महाराष्ट्र शासनाने ही भरती करण्याचा निर्णय या ठिकाणी केलेला आहे. तर बघा, ही पंधरा सप्टेंबरपासून भरती चालू होईल. ही भरती जिल्हा प्रशासनाच्या म्हणजे जिल्हा पातळीवरती जिल्हा प्रशासनाच्या पातळीवरती ही भरती होणार आहे. ह्याचं नियोजन हे सगळं जिल्हा प्रशासनाच्या पातळीवरती जिल्हा लेवलवरती होणार आहे. पंधरा सप्टेंबरपासून ही भरती चालू होईल असं या न्यूजवरून समजतं. सगळ्यात महत्त्वाचं, जवळजवळ नऊ हजारच्या पुढे म्हणजे जवळजवळ दहा हजार जागा म्हणजे दहा हजारच्या आसपास जागा या ठिकाणी भरल्या जातील असं या न्यूजवरती आपल्याला प्रथमदर्शनी दिसून येते. पण बरं परंतु मित्रांनो, याच्यासाठी कोण पात्र आहे, अनुकंप तत्वावरील भरती म्हणजे काय, ह्या गोष्टी मी तुम्हाला आता समजून सांगतोय. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असाल, सरळ सेवेचा अभ्यास करत असाल, त्याकरता इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती एक सरळ सेवेची बॅच, एक कॉमन सिलेबसवरती बॅच, ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच या ठिकाणी आपल्याला चोवीसशे नव्याण्णव रुपयाची बॅच विद्यार्थ्यांच्या हिताखातर फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण ती लॉन्च केलेली आहे. या बॅचमध्ये बघा, मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता हे कॉमन सब्जेक्ट की सर्व परीक्षांसाठी हा कॉमन सिलेबस असतो आणि ही बॅच आपण नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये विद्यार्थ्यांना आपण देत आहोत. याच्यामध्ये विषय बघा, स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्ननुसार ही शिकवणी केली जाणार आहे आणि पी डी एफ नोट्स आणि एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे. एक वर्षाच्या व्हॅलिडिटीमध्ये I mean unlimited watch time आणि शंभर प्लस टेस्ट आपण तुम्हाला त्याच्यामध्ये देणार आहोत. बघा, ही बॅच खरेदी करण्यासाठी आपल्याला इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप्लिकेशन ॲप मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यावं लागेल आणि त्या ॲपमध्ये ही बॅच तुम्हाला भेटेल. सरळ सेवा आणि आता सध्या चालू असलेल्या महानगरपालिकेची जी काय भरती आहे त्याच्या संदर्भात आपण कॉमन सिलेबसवरती हे ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आपल्यासाठी देत आहोत. बघा, काय अडचण जर आली तर आमच्या नव्याण्णव सॉरी ब्याण्णव सव्वीस झिरो एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या क्रमांकावरती संपर्क साधून आपल्या अडचणीला आपण आम्ही उत्तर देऊ. काय प्रॉब्लेम असेल तर या ठिकाणी कॉल करून विचारू शकता. बघा, आता जे काय मी पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे महारा महाराष्ट्र शासनाकडून जी अनुकंप तत्वावरील भरती होणार आहे त्याच्याबद्दल वर्तमानपत्रामध्ये न्यूज या ठिकाणी झळकलेल्या आहेत की ते कोणत्या न्यूज आहेत. बघा, अनु अनुकंपाच्या दहा हजार जागा अखेर भरणार अशी न्यूज आहे आणि चतुर्थ श्रेणीमधील जागा भरणार असं या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु गट क आणि गट ड या वर्गातील जागा गट क मध्ये त्याच्यामध्ये क्ले क्लेरिकलच्या जागा असतात आणि चतुर्थ श्रेणीमध्ये इतर जी काय पदे असतील ती पदे या ठिकाणी भरले जातील असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर बघा, हे जे काय अनुकंपाचं धोरण आहे ते एकोणीसशे त्र्याहत्तर पासून हे राबवलं जातं. एकोणीसशे त्र्याहत्तरचं अनुकंपाचं धोरण आहे, परंतु ही जी भरती होणार आहे याच्यामध्ये वेळोवेळी बदल करण्यात येतील असं या ठिकाणी सुचवलेलं आहे, प्रशासनाकडून कळवलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं जे काय जिल्हा परिषद म्हणजे ही जी भरती होणार आहे एकूण जागा जवळजवळ बघा मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जवळजवळ बघा मित्रांनो नऊ हजार सहाशे अठ्ठावन्न जागा या ठिकाणी अनुकंपाच्या रिक्त आहेत. नऊ हजार सहाशे अठ्ठावन्न जागेवरती ही भरती होणार आहे, दहा हजारच्या आसपास, त्यामुळेच मी म्हणत होतो. पण याच्यामध्ये सगळ्यात जास्त जागा ह्या महानगरपालिकेमध्ये भरल्या जाणार आहेत. सगळ्यात जास्त जे काय रिक्त जागा आहेत त्या महाराष्ट्रामधल्या जेवढ्या सगळ्या महानगरपालिका आहेत त्या सगळ्या महानगरपालिकेमध्ये सगळ्यात जास्त जागा ह्या महानगरपालिकेमध्ये रिक्त आहेत. त्याच्यानंतर जिल्हा परिषदेमध्ये जागा सगळ्यात जास्त रिक्त आहेत. म्हणजे पहिला नंबर लागतो महानगरपालिकेचा, दुसरा नंबर लागतो जिल्हा परिषदेचा. बघा, आणि त्याच्यामध्ये जर बघायला गेलं तर सगळ्यात जास्त जागा नांदेड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी रिक्त आहेत, नांदेड जिल्ह्यामध्ये. त्याच्यानंतर पुणे जिल्हा येतो आणि त्यानंतर गडचिरोली, त्यानंतर नागपूर.
बघा, अनुकंप तत्वावरील जी भरती होणार आहे त्याच्यामध्ये रिक्त पदांच्या सर्वात जास्त जागा पहिल्यांदा नांदेड जिल्ह्यामध्ये आहेत, त्यानंतर दुसरा नंबर येतो पुणे, तिसरा नंबर गडचिरोली आणि चौथा नंबर नागपूर. सगळ्यात जास्त म्हणजे असा क्रम या ठिकाणी आहे. आता दुसरी गोष्ट, दुसरी जी न्यूज आहे याच्यामध्ये आपल्याला दिसून येते की जवळपास नऊ हजार सहाशे अठ्ठावन्न जागा या ठिकाणी रिक्त आहेत आणि महत्त्वाचं पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही भरती या ठिकाणी चालू होईल. आता बघा, त्यानंतर एक पुढची न्यूज आहे, त्याच्यामधून आपल्याला ही काय स्पष्ट होते, नियुक्ती प्रक्रिया जिल्हा प्रशासनाच्या देखरेखीखाली पार पडणार आहे. पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही भरती सुरू होईल. बघा, आणि सगळ्यात महत्त्वाचं अनुकंप धोरण म्हणजे काय हे इथं एका या ठिकाणी स्पष्ट केलंय की अनुकंप धोरण हे एक एकोणीसशे त्र्याहत्तरचं अनुकंप धोरण आहे, तेव्हापासून ते लागू होतं आणि राज्यातील शासकीय निमशासकीय संस्थांमध्ये कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचं सेवेत असताना निधन झालं, सेवेत असताना निधन झालं किंवा काही अपंगत्व आलं, निधन झालं किंवा अपंगत्व आलं तर अशा कर्मचाऱ्यांच्या वारसास, कुटुंबातील पात्र वारसास त्या विभागात नोकरी देण्याची तरतूद या एकोणीसशे त्र्याहत्तरच्या धोरणामध्ये, अनुकंपाचे जे धोरण आहे त्याच्यामध्ये केलेले आहे. आणि या तरतूद केल्यामुळं ह्या जागा त्या वारसाला, पात्र उमेदवाराला या ठिकाणी दिली जाते. त्यामध्ये कालांतराने वेळोवेळी सुधारणा करण्यात आलेली आहे. हे धोरण प्रामुख्याने गट क आणि गट ड या वर्गातील जे काही चतुर्थ श्रेणी म्हणजे क्लेरिकल, गट क मधील क्लेरिकल आणि गट ड मधील जे काही चतुर्थ श्रेणीमधील पद असतील त्यांच्यासाठी हे लागू आहे, असं या ठिकाणी एकोणीसशे त्र्याहत्तरच्या अनुकंप धोरणामध्ये स्पष्ट होतं. बघा, मग आता ही कशा पद्धतीने भरती होते, कागदपत्र वगैरे काय लागतात ते तुम्हाला आता मी पुढे थोडक्यात सांगतोय. बघा बघा ह्या भरतीसाठी जे काही पात्रता आहे या याच्यामध्ये कोण अर्ज करू शकतो तर बघा, मृत म्हणजे समजा आता तुमचा एखादा म्हणजे घरातील कुटुंबातील जो व्यक्ती आहे नोकरीला, तो व्यक्ती जर मृत पावला किंवा त्याला अपंगत्व आलं तर त्याच्यामध्ये तो जो काही कर्मचारी आहे त्या कर्मचाऱ्याच्या जवळचा वारसदार हा या ठिकाणी अर्ज करू शकतो. मग त्याच्यामध्ये कोण येतं बघा, त्याची पत्नी असेल, जर जर पती नोकरीला असेल, पतीला जर धोका झाला तर पत्नी अर्ज करू शकते. जर पत्नी नोकरीला असेल तर तिला धोका झाला तर पती अर्ज करू शकतो. मग दोन्हीपैकी एक एक ठिकाणी अर्ज करू शकतो. त्यानंतर दुसरं कोण, मुलगा करू शकतो, त्यानंतर मुलगी करू शकते. दोन्हीपैकी एकच जण करू शकतो, मुलगा किंवा मुलगी किंवा पती किंवा पत्नी, एकच जण या ठिकाणी अर्ज करू शकतो. काही वेळा जर हे दोन्ही उपलब्ध नसतील, ह्यांना जर नोकरी करायची नसेल तर याच्यामध्ये भाऊ किंवा बहीण या दोघीपैकी एक कोणीतरी अर्ज करू शकतो. जर इतर वारस नसतील तर बरं का, जर पत्नी पत्नी किंवा मुलगा किंवा मुलगी जर नसेल तर हे नसतील तर भाऊ किंवा बहीण अर्ज करू शकतो, जर ते वरचे म्हणजे हे वारस नसतील तर. आता सगळ्यात महत्त्वाचं, अर्जदाराची वय आणि शैक्षणिक पात्रता याच्या संदर्भात त्यांनी काय सांगितलंय बघा. गट क आणि गट ड पदासाठी म्हणजे वर्ग तीन आणि वर्ग चार या पदांसाठी किमान शैक्षणिक पात्रता जी काय आहे ती दहावी पास या ठिकाणी चालते किंवा सातवी पण चालते. गट ड साठी चतुर्थ श्रेणीसाठी गट ड साठी पात्रता किमान दहावी आणि सातवी पर्यंत पण चालते असं या ठिकाणी नमूद केलेले. गट ब पदासाठी आवश्यक असते बघा, गट ब पदासाठी पदवी आवश्यक असते, परंतु बहुतेक वेळा अनुकंप भरतीमध्ये गट क आणि गट ड साठी पदावरच भरती होते. गट गट ब यासाठी ही भरती अनुकंप तत्वावरती भरती केली जात नाही बहुतेक म्हणजे बहुतेक वेळा. जर मृत्यू झाला असेल तर ठराविक कालावधीतच साधारण पाच वर्षे राज्यानुसार वेगवेगळे आहे, परंतु अर्ज करावा लागतो. समजा आता मृत्यू झालेला असेल आणि तुम्हाला या पदासाठी या अनुकंप तत्वावरील भरतीसाठी अर्ज करायचा आहे तर पाच वर्षाच्या आतमध्ये तुम्ही अर्ज करू शकतात. आता हे जे का हा जो जो नियम आहे तो वेगवेगळ्या राज्यानुसार वेगवेगळा नियम या ठिकाणी आहे. आता त्यानंतर बघा, अर्ज प्रक्रिया जी आहे ती मृत्यू प्रमाणपत्र, सेवेत असलेले असलेले प्रमाणपत्र, म्हणजे तुम्हाला अर्ज प्रक्रियेसाठी मृत्यू प्रमाणपत्र आवश्यक असेल, सेवेत असताना मृत्यू झालेले ते एक प्रमाणपत्र, त्यानंतर सेवेत असलेले एक प्रमाणपत्र, कुटुंबाच्या उत्पन्नाचा कुटुंबाचे उत्पन्नाचे प्रमाणपत्र, वारसाचा दाखला या ठिकाणी लागेल. आणि या अर्जासह म्हणजे एक त्या ह्या कागदपत्र ही सगळ्यात महत्त्वाची कागदपत्र आहेत तुम्हाला अर्ज करण्यासाठी. बघा, त्यानंतर संबंधित कार्यालय जे आहे तुमचं, ज्या विभागामध्ये तुमचा व्यक्ती त्या ठिकाणी कोणत्या कार्यालयामध्ये कोणत्या विभागात कार्यरत होता त्या संबंधित कार्यालय प्रमुखाकडे तुम्हाला अर्ज सादर करावा लागेल. आणि हा जो काय अर्ज जिल्हा जिल्हा अधिकारी किंवा विभागीय अधिकारी यांच्या समितीकडे तो पाठवला जातो. त्यानंतर समिती काय करते, समिती अर्ज तपासून उमेदवाराची पात्रता, गरज व जागांची उपलब्धता उपलब्धता तपासते. बघा, अर्जदाराची पात्रता, आपल्याला आवश्यकता आहे का, ती गरज आणि जागा किती उपलब्ध आहेत ह्या गोष्टी ही समिती या ठिकाणी पाहते. त्यानंतर मंजुरी देते आणि मंजुरीनंतर उमेदवाराला गट क किंवा गट ड या पदांवरती नियुक्ती दिली जाते. आता ह्याच्याकरता बघा मित्रांनो, परीक्षा होत नाही, परीक्षा होत नाही. त्यामुळं त्यांनी स्पष्ट सांगितलं की पदावर नियुक्ती देण्याचं काम ही समिती या ठिकाणी करते. आता दुसरं बघा, महत्त्वाचे मुद्दे काय आहेत, अनुकंप भरती ही हक्काची नाही. बघा स्पष्ट बघा इथं या ठिकाणी काय सांगितलंय, अनुकंप भरती ही हक्काची नाही तर सरकारची सहानुभूतीपूर्ण योजना आहे.
म्हणजे तुम्ही हक्क गाजू शकत नाही, पण सरकार सहानुभूतीनं तुम्ही अर्ज केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी नोकरी देऊ शकते. ही सहानुभूतीपूर्वक योजना आहे, बघा लक्षात असू द्या. त्यानंतर ज्या कुटुंबाकडे आधीपासून चांगले उत्पन्न आहे किंवा इतर कोणी सरकारी सेवेत आहे त्यांना अनुकंप भरती नेहमीच मिळेल असे नाही. म्हणजे यावरून आपल्याला स्पष्ट होतं की तुमचं जर उत्पन्न मर्यादेपेक्षा म्हणजे त्यांची जी काय मर्यादा पातळी ठरवून दिलेली असेल, त्यामुळेच मी पहिल्यांदा त्यांनी सांगितलं की अनुकंपा तत्वाचं धोरण एकोणीसशे त्र्याहत्तरला जे काय चालू झालं त्याच्यामध्ये शासन वेळोवेळी बदल करत आहे. तर मग त्याच्यामध्ये असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की अनुकंप भरती ही नेहमी सगळ्यांनाच मिळेल असं नाही. तर त्याच्यामध्ये बघा तुमचं काय आहे, तुमच्या कुटुंबाचं जर उत्पन्न चांगलं असेल तर उत्पन्नाचा दाखला त्या करता त्यांनी त्या कागदपत्रामध्ये मागवलेला आहे. तर ते जर उत्पन्न चांगलं असेल, तुमची परिस्थिती चांगली असेल तर अशा कुटुंबाला ही नोकरी द्यायची का नाही द्यायची ते ठरवतात. त्यामुळे त्यांनी जी काय लाईन ठेवलेली आहे उत्पन्नाची, जी काय दारिद्र्य म्हणजे उत्पन्नाची एक त्यांनी आकडा ठरवलेला असेल की मर्यादा ठेव ठरवलेली असेल की या मर्यादेपलीकडे तुमचं उत्पन्न जास्त जर असेल तर तुम्हाला द्यायची का नाही द्यायची, किंवा तुम्हाला नोकरी मिळेल का नाही, किंवा ते रिक्त जागा तुम्हाला देतील का नाही, हे ते म्हणजे फिक्स नाही. त्यानंतर बघा नियुक्ती बहुतेक वेळा वेळा ही कनिष्ठ पदावरच, उदाहरण लिपिक असेल, शिपाई, वर्ग चार कर्मचारी याकरता दिली जाईल. तुम्हाला तुम्ही जर म्हणले की आम्हाला क्लास वन नोकरी पाहिजेत, क्लास टू नोकरी पाहिजेत, त्याच्यावरती आम्हाला नियुक्ती पाहिजेत, तर अशा प्रकारे नियुक्ती या ठिकाणी दिली जात नाही. त्यांनी सांगितल्याप्रमाणे गट क आणि गट ड चतुर्थ श्रेणी वर्ग चार वर्ग कर्मचारी यांना या ठिकाणी नियुक्ती तुम्हाला मिळू शकते. बघा त्यानंतर सर्व कागदपत्रे शासकीय नियमानुसार व वेळेत सादर करणे तुम्हाला आवश्यक असते, तरच तुम्हाला या ठिकाणी होतं. आता शासनाचं कोणतंही काम बघा तुम्हाला सांगतो, हे काम असं डॉक्युमेंटली जास्त प्रूफ करून दाखवावं लागतं, त्यावेळेस ते काम होतं तुम्हाला. त्यामुळं डॉक्युमेंट हे पूर्णपणे या ठिकाणी खरोखर डॉक्युमेंट, ओरिजिनल डॉक्युमेंट उपलब्ध करून द्यावे लागतील, तेव्हा तुमचा त्या ठिकाणी अर्ज पात्र होईल. त्यानंतर बघा महाराष्ट्र शासनाच्या अनुकंप नियुक्ती नियमावली नियमावली दोन हजार पंधरा नुसार मुख्य मुद्दे काय मुद्दे आहेत बघा. अर्जाचा जो काही कालावधी आहे, सेवेत असताना मृत्यू झाल्यानंतर एक वर्षाच्या आत अर्ज करणे बंधनकारक आहे. आता इथं जरी नियमानुसार मृत्यू झाल्यानंतर एक वर्षाच्या आत अर्ज करणे बंधनकारक आहे असं जरी असलं तरी ह्याच्यात ह्या वेळेमध्ये काहीतरी थोडीफार शिथिलता या ठिकाणी ते देतील, त्यात बदल होईल. परंतु अपवादात्मक परिस्थितीत मुदतवाढ जिल्हाधिकारी शासन मंजूर करू शकतात. हा बघा, त्यामुळेच मी म्हणतोय की नियम आहे की मृत्यू झाल्यानंतर एक वर्षाच्या आतमध्ये तुम्ही अर्ज करणं अनिवार्य आहे, परंतु शासन जे काही जिल्हाधिकारी किंवा ती समिती असते ती त्यांच्या ह्याच्यानुसार म्हणजे परिस्थिती पाहून, अपवादात्मक परिस्थिती बघून तुम्हाला मुदतवाढ सुद्धा या ठिकाणी मिळू शकते. आता पात्र नातेवाईक कोण आहेत तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे मृत कर्मचाऱ्याची पती किंवा पत्नी, मुलगा किंवा मुलगी, अविवाहित असल्यास भाऊ बहीण, फक्त पालक जिवंत नसतील तर या ठिकाणी तुम्हाला सूट मिळू शकते. हे पात्र उमेदवार या ठिकाणी अशा प्रकारचे आहेत. त्यानंतर भरती कोणत्या पदावर होते स्पष्टपणे सांगितलं, मगाशी सांगितल्याप्रमाणे गट क आणि गट ड. गट क मध्ये लिपिक व तत्सम पदे, लिपिक व त्या लेवलची कोणती पदं असतील त्या पदावरती तुमची नियुक्ती या ठिकाणी होईल गट क मध्ये बघा. आणि गट ड मध्ये शिपाई, परिचर, हजरदार किंवा तत्सम पदे या ठिकाणी असतील, गट क चतुर्थ श्रेणीमध्ये जी पदे येतात त्यावरती तुमची नियुक्ती या ठिकाणी केली जाईल. यालाच म्हणतात अपंग तत्वावरील भरती बघा. आणि गट अ आणि गट ब पदावर अनुकंप नियुक्ती होत नाही या ठिकाणी स्पष्टपणे सांगितले. मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे की तुम्हाला क्लास वन क्लास टू या पदाची नोकरी अनुकंप तत्वावरती उपलब्ध होत नाही बघा, क्लिअर करून घ्या. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे की पात्रता निकष बघा. उमेदवार हा अठरा वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे. विशेष प्रकरणात सोळा वर्षाचा मुलगाही अर्ज करू शकतो, परंतु नियुक्ती ही प्रौढ झाल्यावर दिली जाते. तुम्हाला अर्ज करायला सोळा वर्षाचा झालेला असला मुलगा किंवा ती व्यक्ती सोळा वर्षाच्या पुढे अठरा वर्षाच्या कमी जरी असेल तर ते अर्ज करू शकते, परंतु नियुक्ती अठरा वर्षाच्या नंतरच या ठिकाणी तुम्हाला मिळू शकते. कारण तसा नियम आहे की अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय तुम्हाला शासकीय नोकरीत म्हणा कोणताही शासनाचा बऱ्यापैकी लाभ घ्यायला तुम्हाला त्या अडचणी असतात. अठरा वर्ष हे वयोमर्यादा या ठिकाणी घालून दिलेले आहे शासकीय नोकरीत येण्यासाठी, नियुक्ती देण्यासाठी. तुम्ही अर्ज करू शकता. सोळा वर्षानंतर तुमचं वय जरी असेल अठरा वर्षाच्या कमी, सोळा वर्षाच्या सोळा कमीत कमी सोळा वर्ष आणि जास्तीत जास्त अठरा पर्यंत जर तुमचे या मध्यंतरी दोन वर्षात तुमचं वय जर असेल तुम्ही अर्ज करू शकता, पण तुमची नियुक्ती अठरा वर्ष कंप्लीट झाल्यानंतरच दिली जाते. दुसरी गोष्ट बघा, शैक्षणिक पात्रता पदाच्या किमान शैक्षणिक अर्हतेप्रमाणे या ठिकाणी तुम्हाला म्हणजे तुम्ही गटकामध्ये जसं जसं तुम्ही वेगवेगळी जर पदं असतील तुम्हाला जर ते पदावरती तुमची नियुक्ती करायची असेल तर तुमची आता एखादा सिव्हिल इंजिनिअरिंगचा स्टुडंट असेल आणि गट क मधील ते पद असेल सिव्हिलचं आणि तुमचं जर सिव्हिल झालेलं असेल तर तुम्ही त्याच्यावरती नियुक्ती घेऊ शकता. तशी तुमची ती शैक्षणिक पात्रता त्या पदानुसार तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. मग तुम्ही इतर कोणत्याही कोणत्याही फॅकल्टीचा असू द्या, कोणत्याही विभागाचा असू द्या, तुमची शैक्षणिक पात्रता जर तेवढे शैक्षणिक तुमचं शिक्षण जर त्या लेवलचं झालेलं असेल त्या क्वालिटीचं किंवा त्याच पदात तुम्हाला जे पद हवे त्या संबंधित जर शिक्षण झालं असेल तर तुम्हाला त्या पदावरची नियुक्ती या ठिकाणी ती मिळू शकते गट क ची बघा. आणि उमेदवार हा बेरोजगार असावा, उमेदवार हा तो कुटुंबातील बेरोजगार असावा सगळ्यात महत्त्वाचं, किंवा तो इतर ठिकाणी जर नोकरी करत असेल आणि त्याला अनुकंप तत्वावरचा जर लाभ घ्यायचा असेल दुसऱ्या पदाचा तर अशाला ती या ठिकाणी मिळू शकत नाही बघा. आता दुसऱ्या अटी काय आहेत, मृत कर्मचाऱ्याचे कुटुंब हे आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणे आवश्यक आहे, त्यामुळे त्यांनी उत्पन्नाचा दाखला कागदपत्रामध्ये माग मागवलेला आहे. कुटुंबात आधीपासून कोणी सरकारी नोकरीत असल्यास अनुकंप नियुक्ती मिळण्याची शक्यता कमी होते. हा बघा, आता समजा कुटुंबामध्ये समजा नवरा बायको आहेत, त्यांना दोन मुलं आहेत बघा, आणि त्यातलं समजा त्यातला एक जण जरी एक्सपायर झाला तर सगळ्यात महत्त्वाचं, बाकी जर इतर नोकरीवरती असताना तुम्हाला जर अनुकंपा तत्वावर जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला तो मिळणार नाही बरं का. दुसरी गोष्ट, नियुक्तीची जागा, त्यासाठी तुम्हाला नियुक्ती देण्यासाठी तुमच्याकडे जागा उपलब्ध असणं गरजेचं आहे. आणि याच गोष्टीमुळं आजपर्यंत ही अनुकंप तत्वावरील जी काही नियुक्ती आहेत त्या बऱ्यापैकी नियुक्त्या रखडलेल्या शासनाने रखडल्या होत्या, त्या आता चालू केलेल्या आहेत. म्हणजे आता पंधरा सप्टेंबरपासून त्या चालू होतील. दुसरी गोष्ट बघा, अर्ज करताना जी काय तुम्हाला कागदपत्रे लागणार आहेत ते कागदपत्रे व्यक्ती मृत झालेला आहे त्या मृत्यू मृत्यूचं जे काय मृत्यू प्र मृत्यू प्रमाणपत्र आहे ते एक तुम्हाला लागेल. सेवेत असताना मृत्यू झालेल्याचे त्या ज्या विभागात तुमचा व्यक्ती कार्यरत आहे आणि त्याचा मृत्यू झालेला आहे त्या विभागाचं किंवा त्या कार्यालयाचं तुम्हाला ते मृत्यू प्रमाणपत्र या ठिकाणी ते प्रमाणपत्र लागेल. त्यानंतर मृत्यू कर्मचाऱ्याची सेवा जी नोंद आहे म्हणजे सर्व्हिस बुक एक्स्ट्रॅक्ट असतं बघा, सर्व्हिस बुक असतं, ते सर्व्हिस सर्व्हिस बुकची ती जी काय कर्मचाऱ्याची कर्मचारी सेवा नोंद जी असेल ती एक त्या ठिकाणी लागेल. त्यानंतर वारसाचा दाखला एक लागेल, लीगल हायर सर्टिफिकेट, तुम्ही त्याचे वारस आहात त्याचा एक दाखला लागेल. त्यानंतर उमेदवाराची जन्मतारखेचा दाखला लागेल, शाळा सोडल्याचा दाखला लागेल. बघा शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती जन्मतारीख असते. त्यानंतर शैक्षणिक प्रमाणपत्र दहावी बारावी किंवा तुमची ज्या विभागात शिक्षण झालेलं आहे त्याचं एक सर्टिफिकेट लागले, एक शैक्षणिक कागदपत्र या ठिकाणी शाळा सोडल्याचा दाखला, दहावी बारावीचं एक सर्टिफिकेट लागेल. आणि तुम्ही पदवी जर झालेली असेल तर तुमच्या शिक्षणाचे त्या याच्यानुसार ज्याच्यामध्ये झालेले त्या पदवीचं सर्टिफिकेट सर्टिफिकेट लागेल. कुटुंबाचे उत्पन्नाचे प्रमाणपत्र लागेल. सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला पहिल्यापासून सांगतोय की कुटुंबाचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र त्या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर तुम्ही बेरोजगार आहात ते बेरोजगारीचं एक प्रमाणपत्र मंडल अधिकाऱ्याकडून तुम्हाला तलाठी किंवा मंडल अधिकाऱ्याकडून तुम्हाला ते घ्यावं लागेल. बघा बेरोजगारीचे प्रमाणपत्र कुठं मिळते तर बघा लक्षात असू द्या, तलाठीकडे बेरोजगारीचं प्रमाणपत्र मिळते, तलाठी किंवा मंडल अधिकारी. त्यानंतर बघा निवासी दाखला म्हणजे तुमचं डोमासाईल लागेल, डोमासाईल, नॅशनॅलिटी. त्यानंतर अर्जदार व कुटुंबाचे आधार कार्ड ओळखपत्र, आता आधार कार्ड आणि ओळखपत्र या ठिकाणी तुम्हाला आवश्यक आहे. आता ही जी काय आहेत मी डॉक्युमेंट सांगितलेली दहा डॉक्युमेंट, ही तुम्हाला अर्ज करताना ही डॉक्युमेंट लागणार आहेत, सगळ्यात महत्त्वाचं. आणि अशा पद्धतीनं तुमच्याकडे ही डॉक्युमेंट उपलब्ध झाल्यानंतर तुम्ही अर्ज करू शकता. आणि जे काही शासनाने आता पंधरा सप्टेंबरपासून जे चालू होणार आहे अनुकंपा तत्वावरील जी भरती, त्याकरता ही माहिती मी आपल्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो बघा, आपण हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्या जवळच्या नातेवाईकांना हा व्हिडिओ पाठवायचा आहे. ज्या ज्या नातेवाईकांना हा व्हिडिओ पाठवल्यानंतर त्यांना शंभर टक्के या ठिकाणी फायदा होईलच, परंतु आपण पाहून हा व्हिडिओ फक्त स्किप करू नका. कारण सांगतोय की जे वंचित राहिलेले आहेत त्यांना ह्या लाभापासून हा लाभ आजपर्यंत मिळालेला नाही अशा विद्यार्थ्यांपर्यंत, तळागाळापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे की अनुकंप तत्वावरील जी काही भरती आहे ते कशा पद्धतीने होते, त्याच्यासाठी डॉक्युमेंट काय लागतात, आता कधी त्याची प्रोसेस चालू होईल, त्याकरता हा व्हिडिओ मी आपल्यापर्यंत घेऊन आलोय. तर तुम्ही गरजू विद्यार्थ्यांपर्यंत, गरजू व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचं काम तुम्ही एक सहकार्याच्या भावनेने या ठिकाणी करू शकता आणि त्यांनाही तो फायदा होईल, त्यांनाही ते जॉब भेटेल, कुटुंबातला आधार होईल. कारण एखादा कुटुंबातील कर्ताधर्ता व्यक्ती आपल्यातनं निघून गेल्यानंतर त्या कुटुंबाचा आधार होणं, कुटुंबाला सावरणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून जे काय होतं आहे, तर त्याकरताची ही योजना एकोणीसशे किंवा हे धोरण एकोणीसशे त्र्याहत्तरपासून राबवण्यात येतं. तर मग हे त्यापर्यंत पोहोचलं पाहिजेत, एक आपली जबाबदारी म्हणून मी सुद्धा एक हा व्हिडिओ याकरता बनवलेला आहे. तुम्ही सुद्धा आपल्या जवळच्या मित्रांना, सहकाऱ्यांना हा व्हिडिओ पाठवा की जेणेकरून त्यांना पण माहिती होईल, त्यांनाही या पदाबद्दल किंवा या भरतीबद्दल संपूर्ण माहिती भेटेल. तर अजून काही जर अपडेट आली तर आम्ही या चॅनलवरती टाकतच राहू. बघा, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी मी थांबतो, भेटूया पुढ पुढील आपण नोटिफिकेशनमध्ये आपण भेटूयात. तुर्तास धन्यवाद.